त्या उद्योजकाला मध्ये 5% सवलत द्यायची. सर नमस्कार, डॉक्टर कल्याण काळे. मग अशी तुमचा फोन लावला होता, लागत नव्हता. आपलं ते लांबकान, हो, लामकानवाडीला घर जळाले होते तीन आणि ते काहीतरी शॉर्ट सर्किट झालं होतं. तुमचे MSCB चे लोक येऊन गेले ना? हो, पण ते इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर तुम्ही म्हणले ते काल मला, तसं ती कोणी येऊन गेलं नाही वाटतं. कधी येतील? कोणत्या मॅडम आहे का? तुम्ही मला नंबर दिला होता त्या. त्या मॅडम त्या दिवशी म्हणे भालगावला मला गाडी पाठवणार होते, अजून गाडी नाही आली म्हणून थांबले म्हणे मी, बरं का. बरं, भालगावला येऊन गेल्या. मग आता लांबकानवाडीला पाठवा ना त्यांना लवकर. चालेल ना? आता उद्या रविवारच आहे, उद्या येणारच नाही, पण सोमवारी आठवणीन पाठवा. हो, मला कल्पना आहे, म्हणूनच मी म्हटलं. हो, ओके, thank you.
हा, बरोबर.
मॅडम नमस्कार. कागदपत्र पंचनामे करून तिकडे पाठवू. त्यांनी येऊन पाहावं लागत आणि सांगावं लागतं, याच्यामध्ये MSCBचा प्रॉब्लेम होता, आपला होता. तो पंचनामा इकडं आला MSCBला, MSCB. Madam नमस्कार, मी डॉक्टर कल्याण काळे बोलतो. तुम्ही भालगावला जाऊन आलात ना, ते ऊस जळाला होता तिथं? बरं बरं. मला दुसरा एक विषय असा होता की औरंगाबाद तालुक्यामध्ये लामकानवाडी नावाचं गाव आहे, तिथं घरं जळाले तीन MSCBच्या निग्लिजन्समध्ये. तर लामकानावाडी लाड संघ अंतर्गत येतं, करमाडच्या आतमधलं गाव आहे, औरंगाबाद तालुका. हा, तर करू नका, कशाला करू लागले? का करता तुम्ही ते?